श्रीरामांच्या आगमनासाठी स्वागतासाठी केले मोतीचूर लाडू, सुरेख अशी रांगोळी काढली. चला तर बघूया मी काय काय तयारी केली. आता मोतीचूरचे लाडू जे केलेले आहेत तर त्याला बुंदी न करता अगदी झटपट दोन तास आधी मी चणा डाळ भिजवली, एक वाटीभर चणा डाळ भिजवली. दोन तासानंतर ती अशी निथळून घेतली, व्यवस्थित तिला स्वच्छ धुवून निथळून घ्यायचे आहे. आणि हे जे केशर आहे तर हे केशर मी कोमट पाण्यामध्ये भिजू घालते. आता ही जी चणा डाळ आहे मिक्सरमधून ह्या पद्धतीने बारीक पाणी न टाकता मी वाटून घेतलेली आहे, कारण वाटण्याचा काही मी व्हिडिओ दाखवला नाही. आणि आता याच्यामध्ये ह्या पॅनमध्ये अगदी नॉमिनल तेल भाजण्यासाठी तेल किंवा तूप याचा वापर तुम्ही करू शकतात. मी गोडे तेलचा वापर केलेला आहे. या ठिकाणी मी शेंगदाणा तेल वापरलेलं आहे. तर पॅनमध्ये शेंगदाणा तेल टाकून अशा पद्धतीने छोटे छोटे तुम्ही गोळे तयार करून ते गोळे असे शेकून घेऊ शकतात. अगदी झटपट होणारा हा मोतीचूरचा लाडू आहे. तुम्ही बघताय ह्या पद्धतीने आपण तीन तीन चार चार गोळे असे टाकून घेतलेत. साधारण जवळजवळ एक किलो लाडू एका वाटीभर डाळीत तयार होतात. तर ह्या पद्धतीने मी ह्या गोळ्यांना शेकून घेत आहे. असे छोटे छोटे चाणक्यासारखे आपल्याला हे गोळे तयार करून असे शेकून घ्यायचे आहेत. व्यवस्थित शेकायचे, मात्र याला करपू द्यायचं नाही आहे आणि खालून लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे, कारण करपल्यानंतर त्याच्यात लाडूमध्ये जे काळपट काळपट दिसतं आणि त्याचा करपट असा स्वाद लागतो, त्याच्यामुळे आपल्याला ते छान व्यवस्थित सोनेरी रंगावरच अशा पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत. तर मी हे सगळेच असे गोळे छान भाजून घेतलेले आहेत, त्या फ्राय पॅनमध्ये फ्राय करून घेतलेत आणि आता थोडे कोमट गरम हाताला सोशेल अशा पद्धतीने आपल्याला त्याचे तुकडे करून घ्यायचेत, कारण की जेणेकरून ते लवकर गार होईल याच्यासाठी. तर असे छानपैकी गोळे आपले आणि मात्र भाजू व्यवस्थित द्यायचे त्याला त्याच्यामध्ये शांततेत. आणि आता मिक्सरला आपण याचा छानपैकी जाडसर असा चुरा तयार करून घेतोय की जे मोती दाण्यासारखा जो चुरा दिसतो आपला, तुम्ही बघताय किती सुंदर असा रवरवीत आपला असा चुरा तयार करून घेतलेला आहे. आता हा जो चुरा आहे ना, तर आपण हा मोजून घेणार आहोत. ही जी वाटी आहे ह्या वाटीने मी डाळ भिजू घातली होती, त्याच वाटीने आपण जी चूर केलेली आहे मोतीचूरची, ती मोतीचूरची चूर जी आहे ती मोजून घेतोय आणि त्याच वाटीने आपण साखरही मोजून घेणार आहोत. आहे आपला जवळजवळ दोन वाटी चुरा आहे. हे बघा, परफेक्ट प्रमाणबद्ध अगदी तुम्हाला मी दाखवतीये, त्या प्रमाणात आपण हा चुरा मोजून घेतला. तर ह्याच वाटीने आपण साखर घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सुरेख लाडू झालेले आहेत. आणि एका कढईमध्ये आपण साखर टाकून घेतोय. जेवढा चुरा भरला आहे आपला तेवढीच साखर आपल्याला घ्यायची, तुम्ही कमीही करू शकतात तुम्हाला जर गोड जास्त आवडत नसेल तर. आणि साखर बुडेपर्यंत आपल्याला पाणी टाकून घ्यायचे. साधारण एक वाटी भरून पाणी आपण टाकून घेतलेलं आहे, कारण ते पाणी जर मोजलं तर काठोकाठ एक वाटी पाणी भरेल. तर असं हे माप आहे, एक वाटी चना डाळ, दोन वाटी साखर, दोन वाटी चुरा झाला, त्याच्यासाठी एक वाटी पाणी. आता आपण त्या साईडला पाक जो आहे तो आपण करायला ठेवलेला आहे. पाक आपली साखर वितळतीये, तिकडे आपण साखरेकडे पण बघतोय वितळताना. आणि ह्या ठिकाणी आपण ज्या पॅनमध्ये आपण छानपैकी पीठ ते गोळे भाजून घेतले होते त्याच पॅनमध्ये मी आता अलगद असं तो जो आपण मोतीचूर चुरा केलेला होता तो भाजून घेत आहे. आणि अशा पद्धतीने सर्व भाजून झाला. आता आपण पाकाकडे जातोय. आता पाक आपला छानपैकी साखर पूर्णतः मेल्ट झाली आहे आणि साखर मेल्ट झाल्याच्या नंतर आपण त्यात दोन थेंब लिंबूचे पिळून घेतलेत. लिंबूचे थेंब याच्यासाठी पिळायचे की साखरेचे कणकण नको, कचकच नको लागायला म्हणून. आणि साखर स्वच्छ पांढरी शुभ्र असली ना तर पाकही छान पांढरा शुभ्र होतो. आता हा जो पाक आहे आपला तर हा साधारण आपला गुलाबजामच्या पाकासारखा पाक झाला आहे. अजून याला थोडं आपल्याला दोन ते तीन मिनटं उकळवून घ्यायचं आहे. आता आपला पाक पण उकळतोय आणि त्यात आपण हे केशर टाकून घेतोय. केशर आपण कोमट पाण्यातच भिजू घातलं होतं, त्याला दुधात भिजू घालायचं नाही जर आपल्याला पाकात टाकायचं असेल त्यावेळेस, कारण की पाकात जर आपण दुधाचं प्रकार टाकला काही किंवा दुधाचा थेंब टाकला तर त्याची वरती मळीसारखी गोळी तयार होते आणि मग ती ती पाकाच्या वरच्या कडेलाच अशी तवंगासारखी तवंगत असते, म्हणून दुधाचा वापर शक्यतो पाकात करायचा नाही. आता आपला पाक आपला छान तयार झालेला आहे आणि आपण आता त्यामध्ये हे जे चुरा करून घेतला होता, तुम्ही बघताय किती सुंदर असा मोतीचूर लाडूचा जसा चुरा असतो, जशी बुंदी असते त्या टाईपमध्येच आपला छानपैकी असा मोतीचूर आपण करून घेतलेली आहे. आणि ही ह्या पाकामध्ये टाकल्यानंतर आहा काय आल्हाददायक कलर, सुंदर मोतीचूर लाडूचा कलर असतो त्याच पद्धतीने कलर दिसतोय. याला जास्त तेलाची तुपाची गरज नसते. ड्रायफ्रूट्स तुमच्याकडे असतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही टाकू शकतात. या ठिकाणी मी काजूचे काप टाकून घेतले, थोड्या टरबूजाच्या मगज टाकून घेतल्या आहेत आणि त्याच्या आधी मी वेलची पूड पण टाकून घेतली होती, ते दाखवायचं राहून गेलं पण मी वेलची पूड पण ह्यात घालून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर आपण डेसिकेटेड कोकोनटचा बुरादा माझ्याकडे होता तो मी टाकून घेते. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही साधं खोबरं किसून ह्यात टाकू शकतात, खूप सुंदर लागते टेस्ट आणि याच्यात अवश्य घालावा. आता हे बघा, ह्या पद्धतीने दोन मिनटं आपण मंद गॅसवर याला छानपैकी असा परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघताय आपण एवढा मोठा पाकात ते ओलसर दिसत होतं, सगळं आवळून निघालेलं आहे. आणि ह्या पद्धतीने छानपैकी थोडं बादामाचे पण कतरण मी ह्या ठिकाणी टाकून घेते.
जे ड्रायफ्रूट्स तुमच्याकडे असतील ते टाकायचे आहेत, परंतु काजूचे काप आणि जर टरबूजाचे मगज टाकले तर तो लाडू खूप सुंदर दिसतो. आणि अशा पद्धतीने तुम्ही बघताय दहा मिनिटानंतर आपलं छानपैकी गार झालेलं आहे लाडूचं सारण. तर लाडू पण सुंदर असा वळला जातोय. तर आपण लाडू वळायला घेऊयात. अशा पद्धतीने लाडू तुम्हीही करून बघा, नक्की नक्की करा. आणि आपला झटपट असा लाडू तुम्हाला कसा वाटतोय ते कमेंट करून मला नक्की कळवा. आता ह्या प्रकारे मी सगळे लाडू करून घेत आहे. आणि आता पुढे मी रांगोळी कशी काढली, रांगोळीची तयारी संध्याकाळची माझी कशी तयारी आहे ते पण मी तुम्हाला पुढे दाखवते, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आता हे बघा, ह्या ठिकाणी पूर्ण जय जय श्रीराम याची रांगोळी काढलेली आहे. संध्याकाळी छान तयारी केली, दिवाबत्ती केली, छान दिवाळी साजरी केली. अशा पद्धतीने मी श्रीरामांचं जल्लोषात स्वागत केलं, फटाके फोडले आणि खऱ्या अर्थाने खरोखर दिवाळी साजरी केली. खूप सुंदर. तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की नक्की कळवा. मी तुमच्या कमेंटची वाट बघत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल मित्रमैत्रिणींनो तर सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. जय श्रीराम, जय जय श्रीराम, सियावर रामचंद्र की जय. अशा पद्धतीने मी छानपैकी प्रभू रामचंद्रांचं स्वागत आगमन केलेलं आहे. अशी श्रीराम दिवाळी साजरी केलेली आहे. फटाके फोडले, छानपैकी दिवाळीचं साजरी केली. अशा पद्धतीने मी छानपैकी प्रभू रामचंद्रांचं स्वागत केलेलं आहे. सियावर रामचंद्र की जय.